ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live.
मी अविनाश गोरख देवरे. माझा मुलगा यश अविनाश देवरे हा मर्चंट नेव्हीला सर्व्हिसला गेला होता. तर आमचा एजंट सूर्यवंशी याच्या थ्रू मुंबईहून तो विमानाने सौदीला गेला. तिथून 4 तारखेला, 4 जुलैला तो जॉईनिंग झाला, शिपवरती चालला. त्याच्यानंतर 7 महिने आमच्याशी त्याचा कॉन्टॅक्ट चांगला झाला. नंतर 30/1/2025ला मुंबईहून आम्हाला फोन आला मला की तुमचा मुलगा यश मिसिंग आहे, तर त्याचा शोध घेतो आहे आम्ही. तर त्याच्यानंतर आम्हाला त्यांची काही एवढी पाहिजे तशी प्रोग्रेस भेटत नाही आहे, काही सांगताय समजत नाही. तर काहीतरी करा भाऊ आमच्यासाठी. आम्ही गरीब परिस्थितीतले कुटुंब शेतकरी आमचं, मी शेती करतो. बाकीचं ते काय आहे एजंट बिजंटचं नाव माझा पुतण्या सांगेल, त्याच्याकडे करून गेलं.
एजंटचं नाव प्रसाद सूर्यवंशी. त्याचं कंपनीचं नाव स्वराज मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड आहे. तो त्याचं ऑफिस ठाण्याला आहे आणि तो आता उडवाउडवीची उत्तरं देतो आहे. तो काहीच सांगत नाही नीट. तो फक्त एवढंच सांगतो की आम्ही शोध चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही तो. आणि त्याच्याकडं आपण काही डॉक्युमेंट मागतो तो तो सांगतो, जेव्हा आम्ही म्हणजे प्रोसेस होईल, लास्ट प्रोसेस, तेव्हा आम्ही डॉक्युमेंट देऊ. याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही तो. शिपचं नाव अँथिना 1 आहे. ती शिप आता ओमानला लोकेशन दाखवते. त्याने लोकेशन बी बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणत्याच याच्यावरनं तो आपल्याला समजू देत नाही की शिप कुठेपर्यंत आहे, ते काय ते सगळं लोकेशन बिकेशन त्याने बंद करून ठेवलेलं आहे. बंद करून.
Maharashtra police news 24साठी धुळे प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra police news 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.